tu ani mi अशी फक्त कल्पना असावी. सोनेरी त्या क्षणाला एकांताची साथ असावी. गुलमोहराचा सर्वत्र बहर आणि तिथेच आपली भेट घडावी. जसे एखाद्या फुलपाखराची गोड ड्रीम डेट असावी. तू मात्र माझ्या आवडत्या आकाशी रंगाच्या पोशाखात असावी. आकाशालाही मग हेवा वाटावा इतकी तू सुंदर दिसावी. तेव्हाच अचानक नभ दाटून यावे, त्यात माझी राधा चिंब भिजावी. त्या रिमझिम पावसात, अशा प्रेमगंधात नवचैतन्याची उमेद असावी. tu ani mi सतत तासनतास बोलावे अशी मनी इच्छा धरावी. इच्छेलाही मार्ग सापडावा अशा नात्याची जोड दोघांत दिसावी. रंगलेल्या त्या गप्पांमध्ये दरवेळी प्रेमाची पण ओढ असावी. एकमेकात गुंतून जाताना परतीची मात्र तमा नसावी. निरोप घेताना डोळ्यांमध्ये अश्रूची एक झलक दिसावी. डोळ्यांमधले भाव जाणूनी नाजूकशी ती मिठी असावी. जीव ओतला हृदयी तुझी ठाई, आशा हीच तुझी सुद्धा असावी. एकांताची साथ अशी ही बहरत दरवेळी रम्य असावी. प्रेमाच्या पवित्र धाग्यात तू साताजन्माची सोबती राहावी. प्रेम हेच गीत, प्रेम हीच प्रीत, अशीच प्रेमाची निराळी रीत असावी. tu ani mi ही फक्त कल्पना नसून ती सत्यात असावी. आयुष्यभर त्या सोनेरी क्षणाला एकमेकांची साथ असावी. tu ani mi अशी फक्त कल्पना असावी.